Snow Music Studio.
सध्या मुलींना छेडछाडीच्या व चेन स्नॅचिंगच्या घटना वाढल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर निर्भया पोलीस पथक यांच्यामार्फत सातारा बसस्थानक व राजवाडा बसस्थानक येथे पथनाट्य सादर करण्यात आली. यावेळी पथनाट्यातून महिला सक्षमीकरणाचा संदेश देण्यात आला. याच पार्श्वभूमीवर P S I वर्षा डाळिंबकर यांनी हॅलो साताराच्या मार्फत मुलींना व महिलांना संदेश दिला आहे.
जागराला या या जागराला या हो तुम्ही पथनाट्याला या या जागराला या हो तुम्ही जनजागृतीला या या अटीतटीच्या आया बायांनो जागराला या या जागराला या हो तुम्ही जनजागृतीला या या अटीतटीच्या आया बायांनो जागराला या या भारत माता की
भारत माता की जय.
स्त्रियांवर होणारे अत्याचार बंद होणार आहेत का?
नमस्कार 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 मंडळी. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी फुललेल्या या नगरीत आम्ही यशवंतराव चव्हाण समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि निर्भया पथक सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने तुमच्या समोर सादर करत आहोत एक पथनाट्य. पथनाट्याचा विषय आहे महिला सक्षमीकरण.
शिवबाची जिजाऊ तू, काशीच्या राणीची शक्ती तू,
जिजाऊचे स्वरूप तू,
राक्षसांचा वध करणारी काली माता तू.
सहसा त्या मावळ्यांची जय भवानी तू, मानवतेची जननी तू.
अशी स्त्रीची विविध रूपे जणू स्त्री शक्तीचा साक्षात्कार. आई, मला डबा दे, क्लासला जायचंय. हा घे डबा आणि नीट जा क्लासला. हा जा, पाया पडते. बाबा, क्लासला जाते.
बोला.
पाया पडते.
लवकर यायचं घरी चार चार लय उन्हाचे करायचं नाही. मैत्रिणी तसलं काय नाही, चार वाजता घरी यायचं.
हो हो.
लय फालतूगिरी पण करायचं नाही कॉलेजमध्ये. जावा.
पोरा
हा हा आज लई फुला दिसत आपलं पाखरू आहेस तू.
तुला काय करायचंय? जा ना, माझ्या पाठी का लागतोय?
छान आहेस तू. तुला पाठीमागे फिरणार आपण
जा ना, कशाला माझ्या पाठी लागतोय?
जात येणार आहे.
क्लास संपला.
क्लास
तुला काय करायचंय?
आयला आयटम लय सारखं खाल्ल्याला दिसतोय जण.
तुला काय घरी आई बहीण नाही का?
लगा हाय ना, आपण बायको कुठे आहे?
जा ना, माझ्या पाठी का लागतोय सारखा?
तो आपलीच आहे, तो आपलीच राहणार आहे.
तुला सांगितलं ना माझ्याशी बोलायचं नाही. जा. आई, काय करतेस? आलीस तू फोन कर. हो आली. आज जरा सुटल्यासारखी दिसते का गं? काही झालंय का? काय नाही झालं. बस या आतमधून. आई, तुला काहीतरी सांगायचंय. हा सांग ना. अगं आमच्या शेजारचा तो बाळ्या आहे ना, तो रोज मला क्लासमध्ये येता जाता सारखा त्रास देत असतो. बघ आपण तुझ्या बाबांना. अहो ऐकलं का पोरगी काय म्हणते?
काय झालं?
शेजारच्या बाळ्या तिला रोज क्लासला येता जाता त्रास देतो.
दहा वर्षाचं पोर वयात आली, लगीन करून टाकू तर ऐकायचं नाही. आता मित्र आला का नाही?
पण बाबा मला कॉलेजला जायचंय ना.
आवाज चढ तोंड फोडी नाही तर शाळेत का नाही?
पण कॉलेजला जायचंय ना मला.
बंद आजपासून कॉलेज, घरातली कामं करायचं, घरात चल.
हो. नाही हो मी नुसती नार, नाही हो मी नुसती नार, शेजेसाठी लाचार, पेजेसाठी असणार. नाही हो मी नुसती मादी, मीच आहे या देशाची गादी, या देशाची गादी.
पाहिलं मंडळी, पाहिलं, एका मुलीने एका मुलीची छेडछाड केली म्हणून तिचं शिक्षण बंद करण्यात आलं, तिला घरी बसवलं. मग घरी बसवल्यानंतर काय होणार? तिचं लग्न लावून दिलं जाणार. मग तिचं शिक्षण बंद झालं का मुलामुळं? तर.
मी P S I वर्षा डाळिंबकर. मी सध्या सातारा निर्भया पथक येथे कार्यरत आहे. सातारा निर्भया हे जे आहे हे सातारा निर्भया माननीय कोल्हापूर परिक्षेत्राचे माननीय आय जी पा आय जी विश्वास नांगरे पाटील साहेब यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली सोळा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी या निर्भया पथकाची स्थापना साताऱ्यामध्ये केलेली आहे. तर या निर्भया पथकाची स्थापना करण्यामागे उद्देश असा आहे की मुलींची जी छेडछाड होत आहे, समाजामध्ये मुलींना वावरताना ज्या काही अडचणी येत आहेत, कॉलेजवर, इतर परिसरात जाताना येताना बसमध्ये मुलींना ज्या काही अडचणी येत आहेत, त्यांची छेडछाड होत आहेत, तर या या सगळ्यांना आळा घालण्यासाठी निर्भया पथकाची स्थापना आमचे I G Patil I G Kolhapur परिक्षेत्राचे आय जी माननीय विश्वास नांगरे पाटील साहेब यांनी केलेली आहे. आणि सातारा जिल्ह्याचे एस पी सो माननीय पंकज देशमुख साहेब, तसेच आमचा जो सातारा विभाग आहे याच्यामध्ये माननीय एस डी पी ओ सहाय्यक पोलीस अधीक्षक सो समीर शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे निर्भया पथक काम करतं. तर या निर्भया पथकामध्ये आम्ही एक अधिकारी आणि चार कर्मचारी असे आमची टीम असते. तर आम्ही सगळेजण सिव्हिल ड्रेसमध्ये असतो आणि ज्यावेळेस आम्हाला कोणा एखाद्या मुलीला जर त्रास होत असेल, जर कुणी काही छेडछाड करत असेल, जर आम्हाला कुणी कंप्लेंट केली किंवा जे हॉटस्पॉट आम्ही निवडलेले असतात, जे खूप गर्दीचे ठिकाणं वगैरे, कॉलेजचे एरिया किंवा स्टँड वगैरे या परिसरामध्ये जर मुलींची छेडछाड होत असेल तर तिथं आम्ही पेट्रोलिंग करतो. आणि आमच्या जर असं निदर्शनास आलं की इथं मुलींची छेडछाड होतीये तर अशा मुलांना आम्ही ताब्यात घेतो आणि पोलीस स्टेशनला नेऊन त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही केली जाते. तर माझं मुलींना आणि महिलांना एवढं सांगणं आहे की न घाबरता समाजामध्ये न घाबरता वावरलं पाहिजे. आणि जर असं तुम्हाला जर कधी काही वाटलं, जर असं तुम्हाला तुमची छेडछाड होत आहे किंवा जर असा काही त्रास असेल तर शंभर आणि दहा एक्क्याण्णव नंबर हे जे दोन नंबर आहेत याच्यावर संपर्क करावा. नक्कीच आम्ही तुम्हाला मदत देऊ.
अ, निर्भया पथकाच्या अगोदर अ, मुली सुरक्षित म्हणजे आताही नाही आहेत, पण निर्भया पथकामुळे आता मुली सुरक्षित होत आहेत. अ, त्याच्या आधी सिच्युएशन जरा वेगळी होती की मुलींना हेल्प करणं किंवा घरी सांगणं किंवा ह्या गोष्टी प्रॉब्लेमॅटिक व्हायच्या. पटकन घरी सांगू शकत नव्हतो किंवा अ, भीती वाटायची, मग घरच्यांचा अप्रोच काय असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा खूप प्रभाव पडायचा मुलींच्यावरती, जेणेकरून त्याच्यामुळे मुलीचं शिक्षण म्हणा, त्यांच्या बाहेर वावरण्यावर गदा यायची. तर निर्भया पथकामुळे आम्हा मुलींना एक फायदा झालेला आहे की आम्ही त्यांची मदत घेऊन अशा जे लोक मुलं आम्हाला त्रास देतात त्यांना आम्ही चांगली धडा शिकवू शकतो, अद्दल घडवू शकतो आणि आम्ही सेफली वावरू शकतो. एवढं निर्भया पथकामुळे झाले. Thank you.
हा बोला. आम्हाला खरंच निर्भया पथकाचं खूप खूप धन्यवाद करायचे. त्यांच्यामुळं आम्हाला पथनाट्य करण्याची संधी मिळाली. खूप सारा मग पुढं आम्ही पथनाट्य केलं, एक वेगळाच अनुभव मिळाला. यातून एक संदेश देऊ इच्छितो मी आणि माझ्या मित्रांच्या वतीनं की मुलं रडत नाहीत हे शिकवण्यापेक्षा मुलं रडवत नाहीत हे तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा. परत जो काही नंबर आहे शंभर आणि दहा एक्क्याण्णव याचाही तुम्ही सर्वांना म्हणजे प्रसार केला पाहिजे. आम्हाला खरंच खूप वेगळा अनुभव आला. धन्यवाद.